रामकृष्ण हरी. मी रोजच्याप्रमाणे आज देखील या ठिकाणी आऱ्या पाडलेल्या आहे. ह्या आऱ्या आज सकाळी सकाळी नितीन रिठे म्हणून त्यांच्याकडे अर्धा एकर आऱ्या पाडल्या आणि इथं आलो. ह्या आऱ्या आतापर्यंत 3 एकर आऱ्या आपण पाडलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण ह्या आऱ्याचं रहस्य प्लस शेतकऱ्याचं मनोगत आपण घेणार आहोत. ही जी पट्टी आहे, आमच्याकडे याला आऱ्या म्हणतात. ही जी पट्टी आहे, या पट्टीमध्ये कांदा लागवड करायची आहे आणि कांदा लागवड करत असताना ठिबकचं सिस्टम कसं करणार आहोत आणि कांदा लागवड ही पट्टी एवढी छोटी पट्टी 4.5 फूट हातात इतकी छोटी पट्टी का लागते, हे संपूर्ण माहिती आपण शेतकऱ्याकडनंच घेणार आहोत. हे आपण आपल्या पद्धतीने पट्ट्या पाडलेल्या आहेत. म्हणजे दरवर्षी या शेतकऱ्याचे 6 ते 7 एकर कांदे राहत असतात. यावर्षी 8 एकर प्लस कांदे ते लावणार आहे. आणि त्यांचं विशेष म्हणजे ते एकरी 250 ते 275 क्विंटलचा ॲव्हरेज दरवर्षी काढत असतात. आपण त्यांचंच मनोगत घेणार आहे. ते आहे वरती, आपण ते पट्टे पाडून, उभे पट्टे पाडून वरती चाललो आहे. ही पट्टी पाडलेली आहे आपण उभी पण, कारण कडाना थोडंसं हे होतं ना, त्यामुळे ते पाडावंच लागत असते. तुम्ही पट्ट्या बघू शकता कशा फिनिशिंगमध्ये आलेले आहे आणि फिनिशिंगमध्ये पट्टी का येते. हे छोटं ट्रॅक्टर असताना, आपलं ट्रॅक्टर छोटा आहे, VST शक्ती 32 HPचं, तरी पण अरे अशा फिनिशिंगमध्ये आणि 4.5 ते 4.75 फुटाच्या आपण ह्या पट्ट्या पाडलेल्या आहे. मग या कशा शक्य झाल्या, याला काय जुगाड केलं, हे आपण बघणार आहोत. पण आता हे बघा, समोर शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडनंच माहिती घेणार आहोत. हे नेमकं कांद्याचे सिस्टम कसं आहे आणि यामध्ये काय ते करणार आहेत बुवा. आता पट्ट्या पाडल्या तरी ठिबक का पसरायचं, हे संपूर्ण आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. कशा वाटल्या पट्ट्या ते पण कमेंट करून सांगायचं. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
ते शेतकऱ्यांसाठी आपण मुद्दाम व्हिडिओ घेतोय आज.
बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, महाराज तुम्ही रोज पट्ट्या पाडतात आणि कांद्याचं नियोजन करतात, रोपाचं नियोजन सांगतात. तर आपण आज कांद्याचे नियोजन करणार आहोत. आपण ह्या ज्या पट्ट्या पाडल्या तर ही आपली आता समजा 4.5 ते 4.75 फुटाची पट्टी आहे. तर यामध्ये तुम्ही आता जे ठिबक ठेवणार आहे तर ठिबक कशा पद्धतीने ठेवणार आहे शेतकऱ्यांना सांगण्यासाठी?
ठिबक आता एका पट्टीमध्ये 2 नळ्या टाकायच्या.
एका पट्टीमध्ये 2 नळ्या टाकायच्या.
हो.
हा, कशा सांगणार त्या, म्हणजे कुठं कुठं टाकणार थोडंसं?
आता या बेंडाच्या या वरमाच्या बाजूला 1 फूट सोडून, याला या वरमाच्या बाजूला 1 फूट सोडून.
हां, हा, म्हणजे वरमाच्या दोन्ही साईडना एक एक फूट अंतर सोडून 2 नळ्या एका पट्टीमध्ये टाकणार आहे.
ना एक एक फूट सोडून टाक.
म्हणजे आपल्या पट्टीमध्ये बरं का, कारण काही मोठ्या ट्रॅक्टरच्या पट्ट्या थोड्या मोठ्या पडतात.
मग त्याला 3 पट्ट्या आणि 3 नळ्या टाकावं लागतात.
हा, म्हणजे मोठ्या पट्टीला 3 नळ्या टाकावं लागत्या समजा, है ना?
मग तिथं आपला खर्च वाढतो.
हा, त्यामध्ये खर्च वाढतो. हा, बरोबर आहे. आता दुसरा प्रश्न असा, मी आत्ताच सांगितलं व्हिडिओमध्येच, मागच्या वर्षीचं तुमचं ॲव्हरेज. हा, तर तुम्ही सांगा शेतकऱ्यांना तुम्ही ॲव्हरेज कसं काढलं एकरी?
ॲव्हरेज आपलं सरासरी 250.
250चं ॲव्हरेज निघलं बा.
काटा काटा पावती 250 डायरेक्ट.
काटा पावती 250 काढली, म्हणजे सडेल पडेल कांदा बाजूला टाकून काटा पावती तुमची 250ची निघाली.
हो. हा, एकर निघाल.
म्हणजे मी जे सांगितलं ते सत्य निघालं बा. मग मी अंदाजे सांगितलं होतं 250 275.
हो हो. हम्म हम्म.
तर समजा यांचं काटा पावती 250चं टार्गेट आहे. हे आपले ज्ञानेश्वर पाटील निकम, सध्या त्यांचा हल्ली मुक्काम आहे साजापूर फाटा, हे त्यांच्याकडे हे शेत आहे.
साधा.
आपण बघितल्या या पट्ट्या, रोटावेटरच्या पट्ट्या आहे. हा, आता राहिला प्रश्न छोट्या ट्रॅक्टरच्या पट्टीचा. आपण पट्टीला काय जुगाड केलेलं आहे मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तरी पण आता डबल सांगतो. त्यामध्ये थोडीशी सुधारणा केली आपण. हे बघू शकता तुम्ही पाठीमागे, पण आपलं जे फाळकं आहे पाठीमागचं, त्या फाळक्याला आपण ही जी पास आहे ती क्रॉस करून तिला एक एक फुटाच्या दोन्ही साईडनं आपण पाशी लावलेले आहे. म्हणजे आपलं जे रोटावेटर आहे आता फक्त 4 फुटाचाच आहे, मग पट्टी तर 4.75 5 फुटाची लागते काही समजा माणसांना, तर मग ती कशी ॲडजस्ट करायची ती या पद्धतीने आपण ती ॲडजस्ट केलेली आहे. हे मुळात ही जी आपण आता पट्टी पाडली हीच पट्टी योग्य पडते ह्या रोटावेटरना. 4.5 ते 4.75 फुटाची पट्टी योग्य पडते, म्हणजे याला साईडना नाल्या पण पडत नाही. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात का बा साईडना नाली पडते मग पाणी एक साईडला जातं. ही आपण जी पद्धत केली या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं साईडना नाल्या पडत नाही आणि व्यवस्थित पट्ट्या पडतात. लोक मग छोट्या असून मोठ्या पाडतात, त्याला काही अर्थ नाही.
हे छोट्या ट्रॅक्टरचं आपण व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि व्यवस्थित दिसतं. हे बघू शकता तुम्ही, काही अडचण नाही. हे बा आहे. आणि मेंढ पण सरळ आले. सरळ यायचं कारण हे माझं आहे, कारण अनुभव महत्त्वाचा राहतो. मला झाले 7-8 वर्षे तसे मी पट्ट्या पाडाचेच कामं करतो, त्यामुळं व्यवस्थित पट्ट्या पडल्या. कशा पडल्या माऊली, सांगा तुमच्या भाषेत.
एक नंबर, एक नंबर. नाद नाही करायचा महाराजचा.
चांगल्या पडल्या ना?
हो.
नाही, तोंडापुरतं नको बरं.
पट्ट्याच्या बाबतीत नाही, तोंडापुरता नाही हो.
हां, व्यवस्थित पडल्या ना?
हो, कारण मनासारखं काम झालं.
मनासारखं काम झालं. आणि माझं ट्रॅक्टर छोटं आहे म्हणून मी 1600 रुपये एकरनं पैसे घेतो. काही ट्रॅक्टरवाल्यांना वाटत असेल हा महाराज आमचा धंदा तोडतो, तशातला काही भाग नाही आहे. माझं ट्रॅक्टर छोटं आहे. ज्यांच्या 2000 रुपये पट्ट्या चालू आहे त्यांनी 2000 ठेवल्या तरी मला काही अडचण नाही. माझं ट्रॅक्टर छोटं आहे, मला पडतळ खातं म्हणून मी 1600 रुपयांना पाडतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला, धन्यवाद.